हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. घरामध्ये भांड्यांचा राडा दिसू राहिला काय ना माहिती. आणि चला म्हणलं आज आहे ना आमच्या घरी पित्र होते, तर म्हणलं स्वयंपाक मला जेवढं एका हाताने जमन तेवढं मी पटापटा उरकून आहे ना दहा वाजेपर्यंत स्वयंपाक केलेला आहे. कारण आहे ना जर पटापटा स्वयंपाक जर नाही केला ना, ऊन जर पडलं ना तर कावळा घास खात नाही आणि आपण एवढं करून आहे ना त्याचा काही फायदा होत नाही. आणि मला असं म्हणायचं होतं की पित्र हे ना सगळ्यांनी घातलेच पाहिजे. नाका का नसन आपल्याकडे जास्त असं चांगलं चुंगलं करण्याजोगतं, पण जेवढं पित्राला लागतं ना तेवढं मी माझ्या परीने करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणलं चला आता चार पाच दिवस झाले होते व्हिडिओ नव्हता टाकलेला, आज व्हिडिओ काढावा. आणि मी पित्राला काय काय स्वयंपाक स्वयंपाक केला ना ते तुम्हाला दाखवते. घामाने अशी ओली चिम झाले, बोलायचं सुद्धा सुधारा नाही, एवढं गरम राहिलं. <laughs> चला हो, स्वयंपाक काय काय केला तुम्हाला दाखवते बरं का. खीर केलेली बरं का, भात, कढी आणि भाजी आणि पोळ्या, पापड. आणि ही मिक्स भाजी मुद्दामून एवढीच केलेली बरं का, कारण आहे ना ही भाजी कोणीच खात नाही. कशी करा, वेगळी करा, मिक्स करा, फक्त उपास करू आणि निवदापुरतीच असते बरं का ही भाजी. मला नाही माहिती अशी भाजी कोण कोण करतं, पण मी दरवर्षी पित्राला अशीच भाजी करते. आणि इकडं कुरडया, भजे आणि आळूवडी बी, आळूचे पान आहे ना पितरपाट चालू असल्यामुळे आहे ना भेटले नाही बरं का जास्त पानं, त्याच्यामुळं शॉर्टकटमध्ये अशी आळूवडी केली. भरा चला ताट. आणि तुमच्या तिकडं कसं ताट भरते कसं नाही ते मला नाही माहिती, पण आमच्या इकडं कसं ताट भरते मी दाखवते. चपाती घ्या आधी, खाली खाली टाका, पूर्ण चपाती खाली टाका. आता दरवर्षी माहिती आहे पण आमच्या पाटलांना सुधरत नाही आहे. टाका भाजी घ्या ना जास्त, कोण नाही खात ती, निवदालाच असते ती. नाही नाही ती नाही आहे, ती नाही, ही ही मिक्स भाजी. मो मोकार हात थरथर कापू राहिलाय.
आणि भाताची वडी दादाला
भजे,
तुडाई,
कुडाई, हम्म सगळं घ्या बरं का, नाही तर राहील काही घ्यायचं.
आता भात, कढी,
भात जास्त घ्या, कावळा घेतो म्हणजे.
हा
दोन दिवस झालं कावळा येतोय, चपाती खाऊन जातोय, पण आज आहे ना पार दहा वाजून गेले तरी आज कावळा नाही आला.
मम्मी, मम्मी,
कावळे आजच्या दिवसाला लय भाव खाते तर.
ए मम्मी, आज सांग पोटच भरून जाईल.
ओ बाळा, मग पंधरा दिवसात कावळे लय भाव खाते तर.
हा ना,
हळू घ्या बरं का, नाही तर द्या सगळं अजून उपास करू यायचा आहे सांडून सोंडून.
हा रात्री जायचं.
टाका अजून तरी टाका. गोड, आंबट, तुरट आणि असं भाजीचा सगळा नैवेद्य असतो. कोणी कोणी पुरण घालतं, पण मी लई ठिकाणी ऐकलं की पुरण घालत नसते. तर अशी तुरड म्हणजे मेथीची भाजी आणि आंबट म्हणजे कढी बिडी आणि गोड म्हणजे खीर बीर असं नैवेद्य लागतो पितराला.
अरे मम्मी, दादाला तर झालं हे.
ते बाहेर चुरा तिथं हे घेतल्यानंतर चरा ते द्या ठेवून आता सगळं.
पाच बीस जाई ना.
नाही ग बाई,
पान
आघारी टाकायला असं विसतो द्या ना असं सगळं टाकून.
एवढा
मग काय होय, घास टाकावा लागतो तो त्याच्यावर. घास म्हणजे नुसतं काय असं लाकडावर टाकतात काय घास. दरवर्षी एरंडाचं पान असतं, पण आमच्या महाशयांनी कुठून अक्काला आणली काय माहिती, ते म्हणते तर डांगराचं पान असतं. द्यावा की टाकून अजून ते.
तू तू पान हे काय एक पोर काय आज कामच ऐकत मला रागत वास.
लई चिडचिड करते भो, सकाळपासून राबते मी आणि चिडचिड यांची.
काय
काय आणू त्याला सांगितलं नाही.
तू पान ना तू
अहो नसलं तरी चालतं तूप, ते पेटण्यासाठी टाकते तूप.
त्याला आता किती पेटावं ते अख्खं.
हम्म अगरबत्ती आण रे पिलू, आणली का? लावा त्यालाच अगरबत्ती. कावळा किती हटकुरा आहे, आज आला सुद्धा नाही.
पाणी तांब भरून आण.
वैष्णवा पाणी आण रे बाळा.
पाहिजे पाणी होत ना, पाहिजे पाणी होत ना. चांगलं झक मारलंय का?
माझ्या पोरांना तुमचे नाही कोणी. पायनॅपल अगरबत्तीचं जसं काय अननसच खातोय असा वास येतोय.
मग पान पान तसं जळत आहे
हम्म.
थोडं बसून.
पाणी फिरवा, अगरबत्ती लावा.
थोडीशी पूजा पप्पाच्या हाताची ना,
उलट फिरवत असतात पित्राचं, पण जाऊ द्या आता फिरवलंय तुम्ही. हळदी कुंकू लावा ना.
आणि मग निवड ठेवा.
राम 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 राम. करंगळी शेजारच्या बोटान लावायचं असतं हळदी कुंकू. शिवा बाई पंचपाळा जाऊ दे, घरात आबाळ आले, बुरबुर आली तर जाई निघून.
हं?
आता ते सगळं एकत्र करा ना.
जाईन हळद हळदच होऊन जाईल तानाची तरी.
हाव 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 हाव.
काय सरळ राय ना.
जाऊ द्या, द्या पटकन टाकून. त्याच्यावर घास टाकण्याला मतलब आहे ना, ते सरळ राहू नाही तर आडवं तिडवं हो. एवढ्या तडाख्यात कावळा यायला पाहिजे बिचारा.
साडी होते मम्मी आधी.
दोन दिवस नाही ती साधी चपाती खाली ना, आज एवढं करून कुठं काव करा ना का कोव करा ना. एवढं झालं की त्या माणसाला फोन करा, तो उपास करू कोण ठेवलाय त्याला. तसंच करते तारे, तसंच टाकावं लागतं. ओ my God, इतना बडा. जाऊ द्या टाका, एवढं नसते टाकत, थोडं टाकतात.
काय?
बरं जाऊ दे चला. हा ये त्यांच्या हातावर पान टाक रे. बरं थांबा थांब टाकतीन.
आता कुठं टाकायचं?
हा एक घास वरती फेका ना, सगळं सांगावं लागू राहिलं राव.
दोन दोन मिनिट थांब तर तुला काही
आजच करू राहिले असं करू राहिले जसं काय. अहो हात खरकट्या हाताने पाय नका पडू. एक घास टाका फक्त वर, कावळ्याला राहू द्या टाकायला. बस हात धुवा आणि पाया पडा.
इकडे टाकलं.
धर रे मला पाया पडू दे जरा, नीटकट होईल बरं का. पाय पड ग. पडल्या.
हा मम्मी, मी जेवले जेवले नाही, फक्त चहा प्यायलेलं आहे मी आज. फक्त पाव पाच सहा करायचा असतो. हम्म.
मामूंजी घरामध्ये बरकता राहू द्या, सुख शांती राहू द्या. साडेसाती लय मागं लागली.
पाय.
काय हातपाय धुवू राहिले त्यांच्यासाठी असं ताट केलं बरं का. काय माहिती व्हिडिओ काढायच्या टायमाला आहे ना ते त्यांना आवडतं की नाही आवडतं. आणि उपास करू जेवल्याशिवाय, उपास करूला गंध टावेल टोपी दिल्याशिवाय कोणीच खायचं नसतं असं म्हणतात. जाण्याच्या पोटामध्ये कावळे काव काव करू राहिले. <laughs> आणि आपला कावळ्याने घास पण घेतला आणि उपास करू पण भेटेले ह्या वेळेस. कसे करतात कावळे?
जाऊ जाऊ जाऊ.
<laughs> आता चला उपास करू आल्यानंतर आहे ना, म्हणजे त्यांनी जेवण केल्यानंतर त्यांना टावेल टोपी घालताना व्हिडिओ करीन आणि त्यांनी जर हा म्हणले तरच करीन, नाही तर नाही करणार.
मम्मी हे बघ असं.
ताव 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 आज शाळा बुडून घरी राहिली. ते लाडाला कशा सर घ्याय मॅडम घ्यायला आल्या तसं तुला यायला पाहिजे सर घ्यायला आहे ना. पोट दुख, कधी मळमळ हो, कधी काय काय हो, लय नाटकं येते शाळेत जायसाठी आहे ना.
नाटक नाही.
मग आता एवढं सगळा राडा आवरल्यानंतर भांडे धुणं धुणं कुठं टाकलं काय ना बाबा पप्पांनी.